बघा सकाळी चहा चहा बरोबर चहा बरोबर घावणे. इकडे पण घावणे बघा किती बनलेत आणि आपल्याला न्यायला पण. आणि इकडे खेकडे बांधायचं काम चालू आहे. आणि गावची भेटवस्तू. गावचं सकाळचं वातावरण. सकाळचे सहा वाजलेत, उजळले सर्व दिसायला लागले आणि दिसायला लागले की आपल्याला निघायचं होतं, कारण ह्या जंगलातनं एकटं जाणं कसं सेफ नसतं म्हणून. त्याच्यामुळं चला निघूया. आपली भेटवस्तू बांधायची चालू आहे आतमध्ये, तुम्हाला दाखवतो भेटवस्तू.
बारकी आहे.
असू दे बारकी बारकी, हा ही काय हाय मोठी आहे, चालेल.
बारकी असली चालेल, हे काय बारकी आहे? मध्ये इकडे ठेवा.
हिचे दोन तुकडे गेलेत नाही
हम्म.
नाही नाही अर्धी बाहेर दिसते. चिमटा आणू काय वर काढायला? आपली गाडी झाली तयार, रेडी, जशी आली होती तशी. आणि आपलं निघतोय साडेसहा वाजता. सकाळचं धुकं बघा किती आहे. चला निघू.
हा निघा.
पप्पांच्या चेहऱ्यावर स्माईल बघ. <laughs> लाईट चालू झाली वाटतं आता, बघ कसं दिसतं. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण गणपतीला गावी आलो होतो आणि आता चाललो आहे मुंबईला परतीचा प्रवास. बघूया रोड वगैरे आता खाली झाला असेल, कारण मी दोन तीन दिवसानंतर उशिरा निघतोय. तर खेकड्याला वगैरे गेलो होतो त्याच्यामुळं. तर चला आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. चल बाय.
बाय.
ये.
आमच्या गावी जाताना हे dervan लागतं, शिवसृष्टी dervan. कोणी आला असाल तर नक्की सांगा, आपल्या गावचे तर बरे येऊन जातात. हे बघा घोडे, मी दोन तीनदा जाऊन आलो याच्या आतमध्ये. व्हिडिओ काढायला फक्त बाहेरूनच आला असतं, बा आतमध्ये गेल्यात व्हिडिओ काढायला देत नाही. आतमध्ये बरंच काय बघण्यासारखं आहे याच्यामध्ये. हे हा जो आहे पुढे तो मेन गेट आहे तो, आणि बाहेर हत्ती पण आहे, पण त्याला आता झाकलेलं असणार कारण पावसाळा आहे ना, त्याच्यामुळे. बघा हा मेन गेट आहे. हा इथे इथून आतमध्ये एंट्री आहे, एंट्री गेट. इथनं सूचना फलक वगैरे लिहिलेला आहे. शिवसृष्टी dervan. आपला व्हिडिओ आहे ऑलरेडी या चॅनलवर आपल्या, तुम्हाला बघायचं असेल तर जाऊन बघू शकता. ही गाडी आली परत, थांबाय वाटतं इथे. चला आपण पण निघूया. ह्या गाडीला ओव्हरटेक केलं होतं पाठीमागे, बस स्टॉपला थांबली होती. साडेसात वाजता पोचले chiplun रेल्वे स्टेशनवर. आणि इकडे ट्रेन बघा कोणती लागली. पहिल्यांदा बघतो ह्या कलरची ट्रेन. मला वाटतं मेमू ट्रेन असावी, कारण मी आता येतो आतमधल्या रोडने, chiplun स्टँडच्या साईडनं, कारण तो जो मेन रोड आहे तो खूप आपल्याला लांब पडतो, त्याच्यामुळं. चला निघूया. ही ट्रेन दाखवण्यासाठी थांबलो होतो मी. पहिल्यांदाच बघतोय व्हाईट कलरची ट्रेन, पांढऱ्या कलरची ट्रेन. नाव तर काही दिसत नाही, ला लय लांब आहे. बघा इथं नाव आहे, दिसतंय झूम करून, नाही दिसत आहे. मला तर ही मेमू ट्रेन असावी. आणि परशुराम घाटामध्ये आहे. आणि हा व्ह्यू बघा, चिपळूणचा व्ह्यू, वाशिष्ठी नदी. आणि सकाळचं आठ वाजलेत. बघा व्ह्यू बघा. हा व्ह्यूसाठी मी बरेचदा इथे थांबतो घाटामध्ये.
किती भारी दिसते ही जी शेती आहे खाली, पण ती काय काय करत नाही आहेत, गवत आहे शेतामध्ये. आणि तिकडे वाशिष्ठी नदी आणि हे सर्व धुकं आणि डंग डोंगरांमध्ये डोंगरांमध्ये आहे गाव. काही काही इकडे डोंगराळ वस्ती आहे. इकडे खाली आहे ना पूर्ण नदीच्या बाजूला घर आहे, त्याच्यामध्ये कधी कधी पाणी जातं. हा आहे घाटातून दिसणारा व्ह्यू चिपळूणचा आणि हा इकडे घाट. इथे पुढेच लँडस्लाईड होते बऱ्याचदा, तर तिथे बंद केलं आहे बघा, कारण तिथे जरा अवघड वस रस्ता आहे त्याच्यामुळं. मानगावचा पाऊस, गरम गरम वडापाव आणि आपली गाडी. पाऊस आला होता म्हणून थांबलो होतो, नाश्ता करून घेऊया. केलशी गाडी, केलशी. हा मानगावचा एस टी स्टॉप. चहा पिऊया. परळ आली, परळ. साडेबारा वाजता पोचलेला आहे घरी आणि आता वाजले दीड. तर मित्रांनो मस्तपैकी फ्रेश झालो आहे आणि आता बसलो आहे खायला. घावणे आणि पोला दिला आहे आईने. आणि जवळजवळ साडेसहा वाजता सकाळी निघालो होतो आणि आता प साडेबारा वाजता पोचलो, म्हणजे जवळजवळ सहा सहा तासात पोचलो मी. मला जास्त करून सात तास लागतात. पहिले जुनं घाट वगैरे होता कसगडीचा, तेव्हा आठ तास लागायचे. तर फटाफट आलो आणि रोड पण खाली होता, एवढा काय नव्हता, कारण गौरी ganpati विसर्जनानंतर दोन तीन दिवसानंतर मी आलो, त्याच्यामुळं. आज अनंत चतुर्थी आहे, तर रोड बऱ्यापैकी म्हणजे खालीच होता आणि रोड जवळपास चांगला आहे. आणि कुठे मानगावच्या पुढे आल्यावर थोडं म्हणजे जिथे ब्रिज वगैरे आहेत त्याच्या खालूनच रोड खराब आहे तेवढा, बाकी रोड चांगला आहे. तर तुम्हाला दाखवतो आईने काय काय दिले. सकाळी चार वाजता उठून ती जरा लवकरच उठली होती. घावणे दिलेत आणि पोळा दिलाय. दुसरी गोष्ट म्हणजे खेकडे पण दिले, ते तुम्हाला आता मी खाल्ल्याच्या नंतर मी मटक्यामध्ये ते खेकडे ठेवणार आहे आणि आजसुद्धा बनवणार आहे. या बघा आता खेकड्या मोडल्या आहेत खायला दोनच.
आणि ही भेटवस्तू गावाकडची मोठ्या मोठ्या त्यांनी हसल्याच अजून मटक्यामध्ये ठेवल्यात. तर ते कसं एकटा आहे ना, त्याच्यामुळं दाखवायला नाही जमत आहे. आणि आता ह्याचा मी रस्सा बनवणार आहे. तर मी आता हा व्हिडिओ इथंच थांबवतो. गावची भेटवस्ती दाखवायची होती तुम्हाला, त्याच्यामुळं.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आजचा प्रवासाचा व्हिडिओ होता आणि मुंबईला आल्यावर गावची भेटवस्तू काय काय असते. दरवर दर टायमाला आपल्याला खेकड्या असतात, फक्त मेच्या टायमाला वगैरे खेकड्या भेटत नाही, त्या उकरणीच्या खेकड्या भेटतात आमच्या इकडे. कारण आमची जी नदी आहे ती बारा महिने नसते, पावसाळ्याचीच वाहते त्याच्यामुळं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तर जर का तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. चला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या.